आज मी बनवत आहे आंबट तिखट गोड असा हा कैरीचा टक्कू. एकदम मस्त आणि झणझणीत असा हा लागतो. टेस्टला म्हटला तर एकदम अप्रतिम असा हा कैरीचा टक्कू बनवून रेडी होतो. चला तर मग सुरुवात करूया टक्कू बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे एक कैरी घेतलेली आहे, त्याला येथे खिसून घेणार आहे मी. पटकन खिसून रेडी होतो हा, याला काही जास्ती वेळ लागणार नाही. अशा प्रकारे येथे खिसून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर थोड्या मोठ्या साईडनं पण खिसू शकतो. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. आता येथे पूर्ण कैरी खिसून घेतलेली आहे. मी त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहे. खूपच टेस्टी हा टक्कू बनवून रेडी होतो. आता याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तुम्ही देखील करून पहा, खूपच टेस्टी लागतो आणि आपण याला स्टोअर देखील करू शकतो. आता याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालत आहे. आणखीन आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जास्ती जर तिखट हवे असेल तर जास्ती घालू शकता. मी येथे 2 चमच इतकं घातलेले आहे छोट्या चमचनं. त्याचबरोबर येथे गूळ घालत आहे मी. तुम्ही या ठिकाणी साखर घातला तरी चालेल. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी टक्कू बनवून रेडी होतो आणि कमी वेळात देखील बनतो. आता याला मिक्स करून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण याला उघडून बघू शकतो. बघा येथे आता हे छानपैकी जे आपण लाल तिखट मीठ सगळं घातलेलो आहे ना, त्याची चव कैरीच्या आतपर्यंत जाते, म्हणून मी 10 मिनिटांसाठी झाकून ठेवले होते. आता याला तडका देऊयात. मी येथे तडका पॅन घेतलेला आहे. येथे 1 चमच इतकं तेल घालत आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर या ठिकाणी जिरा घालणार आहे. आणि ज्याबरोबर आपण जिरा घालतो ना, तेथे गॅस बंद करून घ्यायचे आहे, नसतं जास्ती करपल्यासारखं होतील जिरेदान. तर गॅस बंद करून मी येथे यामध्ये थोडंसं हिंग घालत आहे. बघू शकता तुम्ही येथे. आता हिंग घातल्यानंतर जेव्हा तेल आपलं थोडंसं थंड होतं तेव्हा मी येथे हळद घालून याला मिक्स करून घेत आहे. आता याला पूर्णपणे थंड होईपर्यंत आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. मी येथे थोडीशी शेंगदाण्याची वाटण पण घातलेले आहे, यामुळे देखील खूपच छान टेस्ट येतो. वाटलंच तर स्किप केला तरी चालेल. आता जे आपण तडका तयार केलो आहे ते यामध्ये मिक्स करूयात आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.